या दोन संस्थांच्या माध्यमातून आज या भूमीचे भूमिपुत्र आणि गोवा राज्याचे स्वातंत्र्यसैनिक आदरणीय पद्मश्री मोहनजी रानडे यांच्या तैलचित्राचे आमच्या सहित प्रकाशन करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाच्या संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आहेत गोवा राज्याचे, गोवा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष मित्र दामोदर नाईक, स्वामी विवेकानंद जीवनज्योत या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय देशपांडे सर, तसेच आपल्या या संस्थेचे अध्यक्ष श्रीराम कुलकर्णीजी आणि नेहमीच कुठल्या ना कुठल्या तरी कामानिमित्ता निमित्ताने आम्हाला प्रोत्साहित करणारे भिडे सर आणि या संस्थेचे, या दोन्ही संस्थेचे अन्य पदाधिकारी, इथं बसलेले सगळे शिक्षक वर्ग, विद्यार्थी बंधू भगिनी, माझी ओळख करून देत असताना इथं या संबंध सांगली आणि मिरज या या भागाशी जोडला गेला आणि एक वर्ष मी मिरज अंबाबाई तालीम संस्थेमध्ये बीपीएडचं प्रशिक्षण घेत होतो. त्यामुळे सांगली मिरज या भागाशी खूप चांगला संबंध आणि आपले मित्र वर्ग आहे. अगदीच जवळचा जर संबंध सांगायचा असेल तर तुमच्या शाळेच्या शिक्षिका माया खटके मॅडम ह्या माझ्या वर्गमित्र आहेत, अगदी जवळ. त्यामुळे याच्या आधी आधी सुद्धा मी याच्या आधी सुद्धा मी मी या संस्थे संस्थेला मी भेट दिली आहे आणि भिडे सर वारंवार सांगतात आणि मला या शाळेच्या विषयी शाळेच्या विषयी कामाविषयी अभिमान आहे, गर्व आहे, कारण मी या संस्थेचा इतिहास पुस्तक मला दिलं दिलं होतं आणि ते पुस्तक मी वाचलं आहे. आणि मी सुद्धा शिक्षण क्षेत्रात मी दहा वर्ष शिक्षक म्हणून काम केलं आणि आज शिक्षण संस्था चालवतो. त्यामुळे एखादी शिक्षण संस्था चालवणे म्हणजे काय आणि आपला सगळ्यांचं एक आपले अपार समाजाची सगळ्यांची एक क्षमता असते. म्हणजे आम्ही सगळेजण स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये जन्म झाला, म्हणजे जे सत्तरच्या आधी जन्म आले असेल तर त्यांना त्यांना थोडा थोडा स्वातंत्र्य काळाचा अनुभव असेल, पण आम्हाला त्याचा अनुभव नाही आणि तुम्हाला तर नाहीच नाही. त्यामुळे एकतर वाचून, एकतर एखादं पुस्तक वाचून आणि दुसरं म्हणजे एखाद्या शिक्षकाने किंवा वडिलांनी सांगितल्यानंतर त्या स्वातंत्र्य चळवळीचा, एखाद्या स्वातंत्र्य इतिहास आमच्या डोक्यामध्ये थोडा थोडा जातो आणि तो काळानुसार किती आम्ही ठेवतोय हा एक मोठा प्रश्न आहे. पण तरी सुद्धा आमचा सगळ्यांचा एक विश्वास, एक श्रद्धा आहे. तुम्ही मला भाग्यवान आहे. तुम्ही हा भाग्यवान एवढ्यासाठी म्हणतो की परवाच तुमच्या शाळेच्या मुलाचं लेझीम दिल्लीला झालं. अशी संधी तुम्हाला भेटत नाही. संधी तुमच्या शाळेला भेटली, तुम्हाला भेटली. तुमच्या सगळ्या शिक्षकांचा मान, संस्था चालकांचा मान, म्हणजे थोडा गर्वाने, म्हणजे एखादी चांगली गोष्ट झाल्यानंतर थोडंसं गर्व अभिमानाने छाती फुलते, तो अनुभव तुम्हाला सगळ्यांना भेटतोय. आज पद्मश्री गोव्याचे थोर स्वातंत्र्यसैनिक मोहनजी रानडे यांच्याविषयीचं काम, म्हणजे त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये केलेलं काम, त्यानंतर जीवनज्योत संस्था, स्वामी विवेकानंद जीवनज्योत संस्था सुरू करून केलेलं काम, आज देशपांडे गुरुजी सरांनी आम्हाला आमच्यासमोर ठेवलं. किती अत्यंत चांगल्या प्रकारचं काम ते करतात आणि जो जो वारसा त्यांचा पुढे नेत आहे, समाजामध्ये परिवर्तन करत आहे. या सगळ्या गोष्टीचा अनुभव लक्षात आला तर आज मला असं वाटतं हा कार्यक्रम इथं संपन्न होत असताना म्हणजे संस्था चालकांचा आणि गुरुजनचा, म्हणजे सगळ्यांचा भाव असा आहे आणि त्याचबरोबर आमच्यासारखे जे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, आमचा भाव असा आहे की आमच्या शाळेतून मुलं देशभक्त व्हावी हा हा एक विषय आहे. आणि समाजामध्ये पुढे फिरत असताना एखाद्या विद्यार्थ्यांना पुढं मागं मी सांगली शिक्षण संस्थेचा विद्यार्थी आहे असं गर्वाने अभिमानाने सांगणं म्हणजे त्या एखाद्या शिक्षकाला धन्यता मिळणे आणि त्या संस्था चालकांना आम्हा सगळ्यांना की त्याचा गर्व सात अनुभव गर्व मला अनुभव मला मिळत असतो.
तर हा सातत्यानं प्रयत्न आम्ही सगळेजण करत असतो. या या गोष्टीसाठी सरकार सरकारची सुद्धा दृढ श्रद्धा आहे. शिक्षक शिक्षणातून देशभक्त माणूस होऊ शकतो, आदर्श नागरिक होऊ शकतो, देशाला पूरक असा नागरिक बनू शकतो. त्याच्या विषया संदर्भात सरकार पैसा खर्च करतो, जनता त्या विषय श्रद्धा त्याची ठेवते. आणि ही निरंतर प्रक्रिया चालू असते. आणि स्वाभाविकपणे आपल्या आज स्वातंत्र्य विषय, स्वातंत्र्य सैनिकांसंदर्भात विचार करतो, म्हणजे त्यांना असं वाटतं वाटत असेल की जे स्वातंत्र्य आम्ही कष्टानं आमच्या आमच्या हातामध्ये दिले आहे त्याचं संरक्षण करणं आणि या देशाचा, समाजाचा उत्थान करणे, देशाचा विकास करणे हा त्यांचा मनोदय होता. पण दुर्दैवाने आम्ही आम्ही कितीही प्रयत्न केले, अपेक्षा असते शंभर टक्के मुलं चांगली गुणी व्हावी. शंभर टक्के जर मुलं जर गुणी झाली तर शंभर टक्के मुलं शाळेत जातात, शंभर टक्के मुलांना शिक्षक, प्राध्यापक बाकी सगळे शिकवतात. दुर्दैवाने जर असं आम्ही समाजामध्ये बघताना शक्य समाजामध्ये आम्हाला जेवढे जेवढे चांगले गुण दिसतात तेवढे दोष पण या दोषाचं निर्माण करणार शिकले लोक, एखाद्या वेळी चांगले लोक शिकले लोक आणि त्याच्यातून शेवटी प्रश्न निर्माण होतो, आम्ही एखाद्या शिक्षण संस्थेने, आम्ही एखाद्या शिक्षकाने, सरकारने याच्या सगळ्या गोष्टींवर पैसा खर्च करून सुद्धा अशा पद्धतीचा नागरिक कसा घडला हा प्रश्न आमच्यातून निर्माण होतो. आणि मी मी अनेक वेळी भाषण करत असताना सांगतो, माझा एक तीस वर्षाचा सामाजिक क्षेत्रातला अनुभव अनुभवातून मी मला असं वाटतं की समाजातली वीस टक्केच लोक जी आहेत ती समाजाच्या चांगल्या वाईट गोष्टीसाठी किंवा देशाच्या प्रगतीसाठी कामाला येतात. मग प्रश्न येतो, ऐंशी टक्के लोक गेली, हा प्रश्न आहे. मग माझ्या दृष्टीने मी असं कॅल्क्युलेशन करतो, पन्नास टक्के लोक स्थितप्रज्ञ असतात, त्यांना समाजाचं काही देणं घेणं काही संबंध नसतो. त्यामुळे एखाद्या वेळी असे सरकारी नोकरच नसतात, म्हणजे त्यांना एखाद्या त्या एखाद्या आस्थापनातला एखादी शाळा असू दे, एखाद्या कार्यालय असू दे, तिथं चांगलं बरं काय वाईट चाललं आहे ते आता काही लेणं देणं नसतं. प्रश्न नंतर येतो की जर पन्नास टक्के लोक स्थितप्रज्ञ आहेत, पुढे येतो राहिलेली तीस टक्के लोक गेली कुठं? तेव्हा त्याचा असा प्रश्न येतो की राहिलेली पंधरा टक्के जी लोक आहेत ती सुद्धा त्याची विभागणी अशी, चिखल काही पंधरा टक्के लोक फक्त चिखल फेकणार. एखादी चांगली गोष्ट घडली की त्याच्यावर म्हणजे एखादे काही इथला साधारण नागरिक तो पंतप्रधानाशी बोलतो. अशा त्याच्या मानसिकता असताना पंधरा टक्के क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे आमच्या सगळ्यांची जबाबदारी वाढते. म्हणजे जो वीस टक्क्यामध्ये आहे, आम्ही शिक्षक असाल तर शिक्षण संस्था चालक असाल तर आम्ही आम्ही म्हणतो की आमची जबाबदारी आम्ही वीस टक्के, आणि ती जबाबदारी वाढण्यासाठी त्या दृष्टिकोनातून की आमची जबाबदारी वाढते या देशामध्ये प्रगतीसाठी, या देशाच्या विकासासाठी, जे स्वातंत्र्य जे अबाधित ठेवण्यासाठी ते आम्ही वीस कडून पंचवीस तीस टक्के निर्माण करण्याची जबाबदारी असते. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं आजचा जो कार्यक्रम आहे त्या दृष्टिकोनातून की एखादा इथला इथं जन्म आलेला पुत्र पुत्र म्हणजे या संस्थेची ज्याचा संबंध आहे, म्हणजे आम्ही अनेक वेळा अनेक वेळा हिरे मोती म्हणजे आदर्श असे आम्ही शोधायला इकडे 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 शोधायला. तुमच्याकडेच आदर्श आहे, तुमच्या गावात आदर्श आहे, तुमच्या शहरात आदर्श आहे. अशा आदर्श लोकांचं जर स्मरण करून जर त्यांचे विचार आचार जर आपण जर समाजामध्ये रुजण्याचा प्रयत्न केला तर एक सुंदर समाज निर्माण होऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून आज मोहनजी रानडेंचा पूर्ण इतिहास जो आम्ही तुमच्यासमोर ठेवला आणि तैलचित्र आमच्या समोर ठेवलं, तर त्या दृष्टिकोनातून मला की हे त्यांचे विचार आम्ही सतत स्मरणात आणले पाहिजे. त्याच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की जर रानडेंचे विचार, या शाळेत शिकवणारे शिक्षकांचे विचार, या संस्था चालकांचे विचार तर सतत आम्ही आमच्या जीवनामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की आम्हाला तीस टक्के पन्नास टक्के लोक मिळाला आहे, तर पन्नास लोक जर चांगली लोक मिळाली त्या देशाची प्रगती, देशाचा विकास, समाजाचा विकास होईल लागला. त्या दृष्टिकोनातून आपण या आजच्या कार्यक्रमाबद्दल शपथबद्ध. आणि त्यामुळे मला सगळ्यात मला गोष्ट वाटते की मोहनजी रानडेंनी सुरू केलेली संस्था आणि तो जो विचार आहे समाजामध्ये विद्यार्थ्यांचा, समाजाच्या शेवटच्या घटकाचा अंत्योदय तत्वावर काम करण्याचा विचार आहे, तो विचार आज देशपांडे सरांचा तो प्रौढ असून सुद्धा तो विचार सतत पुढे जात आहे. मी त्यांना ग्वाही देतो की ती संस्थेचं काम गोव्यामध्ये सुद्धा आपण तो जो विचार आहे शाळामध्ये समाजाच्या शेवटच्या वर्गात तर तुम्ही वेगळ्या प्रकारचा आदर्श आम्ही हे सगळे पण कठीण आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ते आम्ही करूया. आज आपले अध्यक्ष त्यामध्ये पुन्हा एकदा सांगितलं की त्यांचं स्मारक करणं, त्यांचे विचार करण्यासाठी मी घातलेला किंवा आपलं सरकार सुद्धा. आज वामन प्रभू आपले काय त्यांनी
ते
वेळेत आम्हाला इथं बोलून घेतलं, मला इथं बाहेर घेतलं आणि दोघे मिळून आम्ही ये म्हणून कुटुंबाला समर्पण ज्या पक्षी परिसरात योग्य कारवाई करतात, त्यांचे विचार, मोहनजी रानडेंचा विचार गोव्यामधल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक माणसामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यातून एक सुंदर समाज निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करू, एवढी मी तुम्हाला गवाही देतो. या क्षणी तुम्ही सर्वांना बोलून.